तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तीन वर्षात विजेचे दर कमी होतील, गरिबांना यंदा वीस लाख पक्की घरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली. घरासाठी लाभार्थ्यांनी द्यावयाच्या दहा टक्के रकमेची अट रद्द केली. घरांवर असेल सोलर रूफटॉप. गडचिरोलीचे पालक होणार फडणवीस, स्वतः दिले संकेत, चंद्रशेखर बावनकुळे निर्णय घेणार. सरपंच हत्येसह तीनही गुन्हे आता सीआयडीकडे, अजूनही आरोपी मोकाटच, पोलिसांचा रोल संपला. राजकोट येथे शिवरायांचा पुतळा उभारणी कामास प्रारंभ, फाउंडेशनची खोदाई, महाराजांचा साठ फूट पुतळा नव्याने उभारणार. नवीन वर्षात जे जे रुग्णालयात रोबोटिक शस्त्रक्रिया, पस्तीस कोटींच्या रोबोटची खरेदी, डॉक्टरांना प्रशिक्षण, राज्यात प्रथमच प्रयोग. सर्वोच्च न्यायालयाची ईडीसाठी लक्ष्मण रेषा, आरोपीच्या मोबाईल व लॅपटॉपमधील डेटा कॉपी करण्यास सक्त नकार. विनोद कांबळीच्या उपचाराची जबाबदारी शिवसेनेची, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे आश्वासन. राज्यातील वनक्षेत्रात मोठी घट, छत्तीस पैकी पंचवीस जिल्ह्यांमध्ये केवळ सोळा टक्के जंगल शिल्लक. मराठवाड्यातील एकोणतीस टक्के विद्यार्थ्यांना वाचता येईना मराठी, विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण, इंग्रजी गणितापासून तर विद्यार्थी चार हात लांबच. सोनेच नव्हे तर आता चांदीच्या दागिन्यांसाठीही हॉलमार्किंग, सरकारच्या हालचाली, तंत्रज्ञानाबद्दल खल सुरू. राज्यातील सर्व मंदिरांमध्ये आठवड्यातून एकदा महाआरती, शिर्डीतील मंदिर न्यास परिषदेत ऐतिहासिक ठराव. उद्या गारपिटीसह मोठ्या पावसाची शक्यता, खानदेश, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात वादळी पाऊस. गड किल्ल्यांची नावे असणाऱ्या बंगल्यात मंत्र्यांचे बस्तान, शिवप्रेमींच्या मागणीवरून दोन हजार बावीसमध्ये करण्यात आले होते नामकरण. प्रत्येक गावकऱ्याला मिळणार प्रॉपर्टी कार्ड, मंत्री बावनकुळे यांची माहिती. सत्तावीस डिसेंबरला पंतप्रधानांच्या हस्ते स्वामित्व योजनेचा शुभारंभ. रेल्वेच्या रिझर्वेशन चार्ट रात्री दहा नंतर तयार, नियमात बदल. भारतीय रेल्वेचा नवीन आदेश, प्रवासाच्या नियोजनात मोठी सुविधा. फेक पोस्ट टाकणाऱ्यावर कारवाई होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. फॉरवर्ड करणाराही दोषी ठरणार. अफगाणिस्तानमध्ये पाकिस्तानचे हवाई हल्ले, सेहेचाळीस जण ठार, हल्ल्यात निष्पाप लोकांचा बळी, प्रत्युत्तर देणार अफगाणिस्तान. पक्ष्याची धडक, ऑक्सिजन टँकला आग आणि विमान जमिनीवर कोसळले. अझरबैजानच्या विमानाला कझाकिस्तानमध्ये भीषण अपघात, अडतीसहून अधिक लोकांचा मृत्यू, तर तासभर लँडिंगचा प्रयत्न अयशस्वी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.